त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होतात, राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये गेलात, त्यामुळे दोन्हीकडे तुमचे हितसंबंध आहेत. त्याचबरोबर आता तिसरी आघाडी जी आहे म्हणजे महाविकास आघाडी प्रत्येक जागा लढवणार असं त्यांनी सांगितलं होतं, पण आज त्यांचे उमेदवार दिसत नाहीयेत. तर मग हे लोक जे आहेत ते तुमच्या संपर्कात आहेत का, की म्हणजे त्यांचा तुम्हाला छुपा पाठिंबा आहे का?
आता अपक्ष जे काही फॉर्म राहिले असतील किंवा नाराजांचे फॉर्म राहिले असतील, ह्याच्यापैकी अनेक जण माझ्या संपर्कात आहे, परंतु मी त्यांना कुठल्याही पद्धतीचा शब्द दिलेला नाही आहे. आणि अनेकांना आता जे बिनविरोध झाले त्यांचंही मी या ठिकाणी तर अभिनंदन केलेलं आहे. काय म्हणजे त्यांनी आज काय करायचं तो त्यांचा प्रश्न आहे, पण मला जे करायचं ते माझ्या पुढं अतिशय स्पष्ट आहे.
किशोर भाऊ, आज खरं तर जाहीररित्या आपण भारतीय जनता पार्टी पक्षातून बंडखोरी केलेली आहे. तुमच्यासमोर भाजपचाच उमेदवार आहे, किंबहुना महायुतीचा उमेदवार आहे. आजी माजी आमदार अनेक पक्षांचे किंवा लहान मोठ्या पक्षांचा पाठिंबा त्या उमेदवाराला आहे. आणखीन एक अपक्ष उमेदवार आहे. मात्र तुमची लढाई त्या तगड्या उमेदवारासोबत, त्याच्या पाठीमागच्या नेत्यांसोबत असणार आहेत. किती नेते किंवा कुठले पक्ष तुमच्यासोबत असणार आहेत? कारण इथं दोन नेत्यांचे फोटो दिसत आहेत, त्याच्यातले एक नेते मात्र भाजपामध्ये आहेत. तुमच्यासोबत असलेल्या नेत्यांच्याबद्दल काही सांगाल का जाहीररित्या? आता वेळ खूप कमी आहे त्यामुळे.
आता इथं युती राष्ट्रवादीची ही भेगडे जनता पार्टीशी झाली आहे का भारतीय जनता पार्टीशी झाली हे त्यांनी स्पष्ट करावं आणि त्याचं उत्तर तुम्ही घ्यावं. आता मी तर उभा आहे लोकांच्या पाठिंब्यावर, लोकांच्या शक्तीवर उभा आहे. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही लढाई आहे. आता तुम्ही त्याच्यातून काय ते शोधा.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आवाहन करतो की गेले 15 ते 20 वर्षाचा माझा प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. नागरिकांमुळंच मी आज त्या ठिकाणी नगरसेवक झालो, नगरसेवकाचा विरोधी पक्षनेता झालो, विरोधी पक्षनेत्याचा उपनगराध्यक्ष झालो, पाणी कमिटीचा सभापती झालो, स्वच्छता व आरोग्य समितीचा सभापती झालो. कुठलंही क्षेत्र असू द्या, मी माझ्या खुर्चीला नाही तर माझ्याबरोबर जे विश्वास ठेवला त्या जनतेला न्याय द्यायचा मी प्रत्येक वेळी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि यापुढेही मी तर तुम्हाला सांगितलं आहे, मी नगराध्यक्ष होणार ही मी जनतेच्या विश्वासावर तुम्हाला सांगतो. आणि दुसरं म्हणजे की नागरिकांचे मूलभूत प्रश्न आहेत कचऱ्याचे तर आणि तुमच्या स्वच्छतेचे विषय तर आपोआप होणार आहेत मी उभं राहिल्यानंतर. दुसरं, पाण्याचा मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, तो प्रत्येक नागरिकाने रेकॉर्ड करून ठेवा आणि माझे जे काही विजन आहे ते योग्य वेळी मी माझ्या नागरिकांपर्यंत पोचवेल.
अजून एक प्रश्न आहे, वाहतूक कोंडी सगळ्यात मोठी आपल्या कारण की अनेक वर्षापासून त्यांच्यावर आपलं
आता
भाऊ बरं का, वाहनतळाबद्दल काय करणार आहे हे मी तो प्रश्न धरूनच विचारतो.
हो हो
वाहनतळच नाही.
आता वाहतूक कोंडीमुळं म्हणजे अनेक तळेगावच्या नागरिकांना, बाहेरच्याही नागरिकांना या ठिकाणी आपले प्राण गमवावे लागलेले आहेत आणि खरोखर ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आज तळेगाव शहरामधनं एक राष्ट्रीय महामार्ग आहे, एक आंतरराष्ट्रीय महामार्ग, कुठलं राज्य महामार्ग आहे. हे महामार्ग होण्यासाठी एक नगराध्यक्ष म्हणून निश्चितच त्याचं का मार्ग केला जाईल, पाठपुरावा केला जाईल. परंतु मी तुम्हाला सांगतो की आज विलासभाऊ पत्रकार आहेत, त्यांनी चांगला प्रश्न विचारला आहे. तळेगावमध्ये अशा काही मोकळ्या जागा आहेत की त्या ठिकाणी वाहनतळ करता येऊ शकतं. आज तळेगावमध्ये अनेक जागा अशा आहेत की तिथं हॉकर झोन तयार करता येऊ शकतात, ते आपल्याला करायचे आहे. तळेगावच्या वाहतूक समस्येत भर घालणारी सगळ्यात मोठी गोष्ट कुठली असेल तर हे अनधिकृत जे फेरीवाले दुकानं लावून बसतात हे, मग ह्यांच्यासाठी हॉकर झोन तयार करायचे, म्हणजे वाहतुकीचे प्रश्न आपोआप कमी होणार आहेत. आणि निश्चितच माझ्या विजनमध्ये काही गोष्टी येतील, त्या मी तळेगावसाठी जे करणार आहे ते योग्य वेळ आल्यानंतर मी करणार.
आता युती आहे, आता युतीवर आपली लढाई, आपली रणनीती काय असेल?
काय काय
आता आपली लढाई युतीबरोबर आहे, तर आपली रणनीती काय असेल?
हां, माझी रणनीती काहीच नाही आहे. मी जनतेच्या आशीर्वादाने मी केलेल्या कामाच्या पद्धतीमुळे आणि काम केलेल्यामुळे मी त्या ठिकाणी विजयी होणार हे मला माहिती आहे. आणि कारण माझा आहे ना एका गोष्टीवरती विश्वास आहे. भगवान श्रीकृष्णांनी काय सांगितलंय, तू कर्म करीत राहा, फळाची अपेक्षा करू नको. मी आजपर्यंत तळेगाव शहरामध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये अनेक चांगली कामं केलेली आहेत आणि ह्या कामाच्या जोरावरती मला त्याचं चांगलं फळ मिळेल अशी मला खात्री आहे.
भाऊ, तुम्ही अपक्ष म्हणून उभा आहे सध्या.
Okay okay
हां,
विजय झाल्यानंतर वरिष्ठ पातळीवर कोणत्या पक्षाशी तुम्ही जुळवून घेणार?
मला तुम्ही प्रचार करून देणार आहेत का नाही मला तेच काय कळत नाही. वरती काय विचार करायचं हे आता ऐका, आपण आहे ना माझ्याबरोबर जे काही चांगले कार्यकर्ते आहेत मला त्यांचाही विचार घ्यावा लागेल, कारण त्यांच्या पाठिंब्याशिवाय, नागरिकांच्या पाठिंब्याशिवाय ही गोष्ट अशक्य आहे निवडून येणं.
विकास काम करण्यासाठी.
आणि नक्कीच त्या ठिकाणी मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईल.
योग्य निर्णय. येस, ओके.
भाऊ, अजून एक प्रश्न आहे. कचऱ्या संदर्भात आपला विजन चांगला होता, पण स्वच्छतागृहाची आपल्याकडे कमतरता खूप आहे.
हां,
त्याच्या मागे बऱ्याच वेळा अनेकांनी उपोषणे केली, तो प्रश्न अजून मार्गी लागला नाही. तर आपलं काय विजन राहील त्या?
आज तळेगाव शहराचं नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज महिला भगिनींसाठी असेल किंवा पुरुषांसाठी असेल, स्वतंत्र शौचालय तळेगावात नाही आहे. आज मी ज्यावेळेस मारुती मंदिर चौकामध्ये जे श्रीमंत सरदार राजेसिंग दाभाडे व्यापारी संकुलाची उभारणी झाली व जिजामाता चौकामध्ये स्वर्गीय केशवराव वाडेकर व्यापारी संकुलाची उभारणी झाली, त्याच्या त्या ड्रॉइंगमध्ये स्वच्छतागृह ही प्लॅन केलेली आहेत. आज ते नागरिकांना माहिती नाही आहे, परंतु आज तुम्ही म्हणता तसं आपल्याला चांगले स्वच्छतागृह तळेगावात खरोखर आवश्यक आहे. काही ठिकाणी म्हणजे ST depot असेल, तळेगाव स्टेशन भागात रहदारी वाहतूक जास्त आहे, या ठिकाणी गाव भागातल्या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते निश्चितच पहिल्या वर्षात मी तो प्रश्न मार्गी लावाल.
मग एक प्रश्न आहे, तळेगाव दाभाडे येथील आठवडी बाजार जो आहे तो कित्येक वर्षापासून समस्या कायम होती. काही वर्षापूर्वी आपण तो आठवडे बाजार स्थलांतरित केला होता, काही प्रमाणात बदल सुद्धा जाणवला होता. त्याच्यानंतर पुढचं आपलं नक्की काय टार्गेट असणार आहे की आठवडे बाजार स्थलांतरित करणार आहे किंवा पुढचं काय असणार आहे?
आठवडे बाजाराची समस्या खरं तर आज तळेगाव शहरामध्ये सर्वांना ज्ञात आहे की स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता असेल किंवा रेल्वे स्टेशनकडे, गोरवाडी रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता असेल, गावठाणामध्ये जाणारा रस्ता असेल, हा मेन बाजारपेठेतनं जातो आणि त्या रस्त्यावरतीच भाजी मंडई भरती दर हप्त्याला रविवारी. तर अनेक प्रश्न त्या वेळेस माझ्या पुढं आले होते. अनेक नागरिकांना वैद्यकीय उपचार वेळेत मिळू शकले नाही रविवारच्या बाजारामुळं, म्हणून खरं तर कठोर निर्णय त्यावेळेस घेण्यात आला नगरपालिकेच्या माध्यमातून. तो पण ठराव पारित करून घेतला होता. वैयक्तिक असा कुठलाही निर्णय मी एकटा करू शकत नाही. ते झाल्यानंतर तसे बाजार शिफ्ट झाला होता, परंतु आजही ज्या काही गोष्टी आहेत ते नागरिकांना विश्वासात घेऊन किंवा एकाच रस्त्यावरती आहे त्या रस्त्यावरती एकच रस्त्यावरती बाजार बसून दुसरा रस्ता वाहतुकीसाठी खुला ठेवणं, असे अनेक पर्याय त्याच्यामध्ये आहेत आणि नक्कीच ते या पुढच्या काळातही करू. म्हणजे नागरिक हिताचे प्रश्न मी सांभाळलेत हे तुमच्या प्रश्नातून मला कळतंय की
आणखी एक प्रश्न आहे, ज्यावेळेस आपण सभापती होता, आरोग्य सभापती, त्यावेळेस आपण रात्री 1:30-1:30 वाजेपर्यंत स्वतः त्या ठिकाणी थांबून त्याच दिवशी रात्री कचरा उचलला जायचा. सध्या मात्र ती समस्या म्हणजे अनेक नागरिक सांगतात, याच्याबद्दल पुढचं काय सांगू शकाल आपण?
मी तुम्हाला आधीच या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे.
की जे काही नागरी हिताच्या गोष्टी असतील त्या प्राधान्याने होणार. आणि मी तिथं आल्यानंतर जी त्यावेळेची सवय होती ना प्रशासनाची, ती आपोआप होणार आहे. मी तिथं उभं राहायची पण गरज नाही. तुमचे प्रश्न मी तिथं आल्यानंतर आहे ना 90% सुटलेले असतील स्वच्छतेचे, एवढा मी शब्द देतो तुम्हाला.
आपण.
हां.